काय लागेल बांधलं तुम्ही आणि
ओ मामा,
अरे हे झालं, हे नऊ आहे,
ओ मामा पेटवा काय?
हे नऊ आहे, नऊ. मित्रांनो, इथं असं थंडी वाजायला लागल्यानंतर आम्ही इथं काय जुगाड करायला लागलोय बघा.
दगडावर दगड घासू काय?
डोंगर, इथे एक डोंगरावर आम्हाला मामा भेटल्यात.
मामा इकडे बघा की जरासं.
डोंगरावर आम्हाला एक मामा भेटल्यात. मामा, इथं किती वर्षापासून आहे तुम्ही?
देतो मुला, देतो. मी गेले दीडशे वर्ष इथंच आहे.
हा तर मित्रांनो, फायनली आपण वरतीपर्यंत पोहोचलेलो आहोत. पाठीमागे लिहिलेलं आहे बघा इथं, जसं की आता आपण बघितलं आणि इथं जे आहेत पुजारी मामा, आपण त्यांच्याकडून थोडंसं या मंदिराबाबतची थोडीशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ते आपल्याला सांगतील, कारण ते बरेच दिवसापासून इथं आहेत. मामा, थोडंसं इथं माहिती सांगा, हे मंदिर कशाचं आहे आणि हे पांडवकालीन मंदिर आहे.
पांडव
हे मंदिर कुठलं आहे? पार्वती गणेश मंदिर.
दगडाचा अखंड एका दगडाचा.
हे दगडाचं मंदिर आहे, अखंड एका दगडाचं. जसं की आता या मामाने सांगितलेलं आहे, हे पूर्ण मंदिर अखंड एका दगडाचं आहे आणि हे बनवलेलं आहे पांडवांच्या काळामध्ये. पांडव इथे राहून गेलेले असं म्हणतात, ते खरं आहे? तर पांडव इथे एकदा स्थायिक होऊन गेलेले आहेत आणि त्याच्यानंतर इथं हे मंदिर म्हणून स्थापित झालेलं आहे असं म्हणलेलं आहे. तर चला तर व्हिडिओला पटकन लाईक करा आणि त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी तुम्हाला अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग ठिकाणच्या व्हिडिओसोबत भेटेन. तर आत्ताच्या मामाने बघा, या मामाने माहिती दिली आहे की गेले दीडशे वर्षापासून इथं आहेत ते.
हाय लेका.
हे आहे सातेरी मंदिर. इथून वाकून जायला लागतं. हे आहे गणपती. नमस्कार. आणि हे आहे देवी. आम्ही आलो. हे आहे देवी. नमस्कार. आम्ही जातो आणि इथून बाहेर यायचं आहे.
स्थापित झालेलं आहे. हेच आहे ते पार्वती गणेश मंदिर, जिथं आपण फायनली पोहोचलेलो आहोत.
हे आहे Kolhapuri K Dची माणसं ही सगळी.
नाही नाही, तो कंपनीने यांना स्पॉन्सर.
ही रेड आर्मी आहेत.
आम्ही बाबूसारखं करणार आहे.
ही ही रेड आर्मी.
सगळ्यात महत्वाचं, इथं जर तुम्ही येणार असला तर हे घालणं खूप लय महत्वाचं आहे, नाहीतर इथं भयानक डेंजर परिस्थिती आहे.
हा.
जसं की मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओमध्ये.
आणि इथं आत काय होतं?
अरे, इगलूच्या माणसाचं काहीतरी सांगायचं.
इथे आत काय होतं?
तर आतमध्ये जे होतं ते पांडवकालीन महादेव मंदिर असं म्हटलं जातं की पांडव इथं येऊन राहून गेलेले आहेत आणि त्यांनी ते मंदिर बांधलेलं आहे. त्यावेळी हे पार्वती गणेश मंदिर केले आहे.
कुठलं मंदिर? हा, हा.
हे कसलं भोजन?
हे सातेरी भोजन, सातेरी भोजन.